ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून शिर्डी परिक्रमा आयोजन करण्यात येत आहे. पुणे येथील तपस्वी व निस्सीम साई भक्त देऊडकर बाबा यांनी शिर्डीची 108 वेळा परिक्रमा करण्याचा संकल्प केलाय. गेल्या 3 महिन्यापासून ते रोज एकदा शिर्डीचा परिक्रमा करत आहेत. देऊडकर बाबा मौन पाळून आणि 36 दिवस फक्त साईबाबांची उदी आणि पाणी यावरच राहून परिक्रमा करत असतात. 36 दिवसानंतर फक्त फलाहार घेऊन शिर्डी परिक्रमा करत आहेत. शिर्डीची ही परिक्रमा विश्वशांती व जग कल्याणासाठी करत असल्याचं त्यांच्या शिष्यांनी सांगितलंय. रोज सकाळी 7 वाजता खंडोबा मंदिरातून परिक्रमा सुरू होते, तर मंगळवार दिनांक 5 रोजी श्री साईबाबांची पावन भूमी शिर्डी येथे दिनांक 5 मार्च रोजी महापरिक्रमा होणार आहे. यामध्ये सर्व साई भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन green and clean foundation Shirdi व पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष अजित पारख, सचिव डॉक्टर जितेंद्र शेळके, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनिल शेजवळ, दत्ताभाऊ आसने, मनोज वाघ, ताराचंद कोते, किरण सोनवणे, रतन बच्छे, प्रकाश पाकल आदी पदाधिकारी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी श्री देऊडकर महाराज यांनी या ज्या शिर्डी परिक्रमा सलग मौन अवस्थेत केल्यात त्याची संकल्पपूर्ती करण्याचा एक दुग्ध शर्करा योग शिर्डीकरांना आलेला आहे. जसं आपण म्हणतो की बाबांनी या मार्गावर चालून साई ऊर्जा या संपूर्ण मार्गावर पसरवलेली आहे, जी ग्रहण करण्याकरता, आणि त्याचबरोबर श्री देऊडकर महाराजांनी 108 परिक्रमा करून जी ऊर्जा मिळवलेली ती मिळवण्याचा योग शिर्डीकरांना या निमित्तानं प्राप्त झालेला आहे. आपण या 108व्या परिक्रमेत सहभागी होऊन श्री साई ऊर्जेचा लाभ घ्यावा आणि त्याचबरोबर प्रमाणे देऊडकर महाराजांनी केलेल्या या संकल्पाची पूर्तता देखील अतिशय भव्य प्रमाणात नागरिकांनी करावी अशी विनंती मी साई भक्तांना करीत आहे. ओम साईराम.
कसं नियोजन असणार आहे?
काय काय भाग आहे?
ही परिक्रमा 365 दिवस निरंतर व्हावी अशी संत महंतांची सुद्धा इच्छा आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून की काय की पुणे येथील श्री देऊडकर महाराज यांना बाबांचा साक्षात्कार झाला आणि बाबांच्या प्रेरणेने त्यांनी 108 दिवस मौन सलग मौन धरून 108 दिवस परिक्रमा करण्याचा संकल्प केला आणि त्या संकल्पनेमध्ये त्यांनी फक्त फलाहार आणि उदी प्राशन करण्याचा संकल्प होता, पण सुरुवातीचे 35 दिवस त्यांनी फक्त बाबांची उदी आणि आशीर्वाद याच्यासहित त्यांनी ती परिक्रमा केली होती आणि त्याच्या संकल्पपूर्तीचा सोहळा आता 5 मार्चला होतो आहे. तरी सर्व साई भक्तांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे अशी देऊळकर महाराजांची इच्छा आहे, त्यांचं आमंत्रण आहे आणि आपल्या सर्व शिर्डीकरांचं दायित्व आहे की आपण ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि महिलांना मला सांगायचं आहे की आपण जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने ह्याच कार्यक्रमाबरोबर ते स्त्री शक्तीचा सुद्धा सन्मान करणार आहेत. सर्व भगिनींचं फेटा बांधून तो एक सत्कार सोहळाही या कार्यक्रमामध्ये होणार आहे. तर असा हा दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे. तर सर्व साईभक्त महिलांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना विनंती करते. ओम साईराम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.